अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात असणारी सर्वात मोठी कुठली पीडा असेल तर ती म्हणजे शत्रुपीडा. एक वेळेस सगळ्या बाधा परवडतात, एकवीस सगळ्या बाधा आपल्याला सहन होऊ शकतात, पण जेव्हा शत्रुबाधा आपल्या मागे लागते, जेव्हा आपल्या आयुष्यात आपल्याला शत्रूंचा त्रास होतो, तो शत्रू गुप-, गुप्त असू शकतो किंवा घरातला असू शकतो, कुणीही जो कुणी शत्रू आपल्याला त्रास देत असतो. <clears throat> बघा शत्रूचा त्रास कसा ओळखायचा ते अगोदर मी तुम्हाला सांगते. बऱ्याच वेळा आपण जेव्हा यशस्वी व्हायला सुरुवात करतो, काहीतरी प्रगती करतो, धंदा व्यवसाय चांगला व्यवस्थित चालायला लागतो, तेव्हा अचानक बघा सगळं चांगलं चालू असताना अचानक आपला धंदा बसतो, धंदा मागे पडतो, गिराईक कमी होतं. मग आपण म्हणतो कुणाची नजर लागली, कुणी माझ्या धंद्याला नजर लावली. मग आपण बरेच तोडगे करतो, उपाय करतो, बऱ्याच गोष्टी करतो, पण हा शत्रू वारंवार आपल्या दुकानाला, आपल्या व्यवसायाला नजर लावतो, ज्यामुळे आपलं दुकान किंवा आपला जो काही व्यवसाय असेल ना, तर तो व्यवसाय अपयश, अपयशी होतो किंवा तो व्यवसाय जो आहे ना तो तिथेच बसला जातो. बऱ्याच वेळा आपण खूप सुखात असतो, आनंदात असतो, आपण घरामध्ये एक छोटासा काहीतरी कार्यक्रम ठेवतो, कधी लग्न असतं, कधी पूजा असते, कधी काहीतरी आपण एखादी मोठी पार्टी म्हणजे सेलिब्रेशन करतो, तोपर्यंत सगळं ठीक असतं. पण जसा कार्यक्रम घरातून झाला म्हणजे होऊन गेला, कार्यक्रम पार पडला की त्यानंतर फासे उलटे फिरायला लागतात. ज्या घरात सुख होतं त्या घरात आजार पण येतं, घरात पैसा टिकत नाही, सतत कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून पैसा निघून जातो. अशाही समस्या जर तुमच्या आयुष्यात किंवा तुमच्या घरामध्ये असतील, सतत आजारपण, सतत अडथळे, सतत घरात क्लेश, कलह, आधी सगळे छान होतं पण अचानक बदललंय, तर लक्षात ठेवा शत्रूंनी म्हणजे शत्रूचा जो त्रास आहे तो सुरू झालेला आहे. तांत्रिक असेल, मांत्रिक असेल, गुप्तरीत्या असेल, पण शत्रूने तुम्हाला तुमच्या मागे ही पीडा लावलेली आहे. शत्रुबाधा ही कधीच चांगली बाधा नसते, ती वेळोवेळी आपल्या आयुष्यातून दूर करणे खूप महत्त्वाचे असते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच शत्रुबाधा दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणारा किती मोठा शत्रू असेल त्याला कायमचा नष्ट करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही कुठल्याही शनिवारच्या दिवशी करू शकता. आज शनिवार आहे, आज करा. व्हिडिओ थोडासा लेट बघितला, लेट तुमच्यापर्यंत पोहोचला तर त्यानंतर जो कुठला शनिवार येईल तुम्ही त्या शनिवारी हा उपाय केला तरीही चालेल. बघा शनिवारच्या दिवशी सकाळ किंवा संध्याकाळ, दुपार सोडता सकाळी नऊच्या आत संध्याकाळी करणार असाल तर पाचच्या पुढे रात्री बाराच्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. पण यासाठी तुम्हाला मी आता जे साहित्य सांगणार आहे ते साहित्य तुम्हाला आणावं लागणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला लागणार आहे कोहळा. बघा कोहळा कुठेही तुम्हाला जिथे मार्केट शॉप्स असतील किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळतं, जिथे पूजेचं ओलं साहित्य मिळतं, अशा कुठल्याही शॉपमध्ये मिळेल. थोडीशी इन्क्वायरी करा, सांगा मला कोहळा पाहिजे, कुणीही देईल. आता जे लोक गावाकडे राहतात त्यांच्याकडे कोहळ्याची म्हणजे वेली जे असतात त्यांच्याकडे रिअलमध्ये कोहळे जे असतात ते असतात. तर तुम्ही <clears throat> सिटीमध्ये राहत असाल तर तुम्ही दुकानातून घेऊ शकता. तुम्ही गावाकडे राहत असाल तर थोडी इकडून तिकडून विचारपूस करा आणि तिथून एक कोहळा आपल्या घरी आणा. बघा, एक कोहळा तुम्हाला घ्यायचा आहे, त्याच्यासोबत तुम्हाला सात काळे चिंचोके घ्यायचे. चिंचेमध्ये असणारे जे चिंचोके असतात ते सात चिंचोके घ्यायचे, सात काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला बारा बिबवे घ्यायचे. बिबवे, कुणी त्याला बिभोटा असं म्हणतं, कुणी तिला कुणी त्याला बिबवा असं म्हणतं. नजरबाधा आणि शत्रुबाधा दूर करण्यासाठी बिबवा हा सर्वात प्रभावी असतो. आता <clears throat> हे घेतलेलं जे सगळं साहित्य आहे ते एकत्र ठेवायचं. ज्यावेळेस तुम्ही उपाय करायला बसाल त्यावेळेस काय करायचं, आपल्यासमोर कोहळा ठेवायचा. कोहळ्याचा वरचा भाग जो आहे तो थोडासा काढून टाकायचा, कोहळा कापायचा म्हणजे गोलाकार. आता समजा हा कोहळा आहे तर तुम्हाला तो वरून थोडासा कट करायचा आहे, राऊंड शेपने तुम्हाला तो कट करायचा आहे. वरचा राऊंड असणारा शेप तुम्हाला काढून टाकायचा आहे आणि आतमध्ये जो गर असेल तोही थोडासा तुम्हाला बाजूला काढायचा आहे. वरचं काढलेलं जे काही राऊंड आहे तो फेकून द्या, आतमधून काढलेला जो काही गर असेल तर तोही तुम्ही टाकून द्या. तुम्हाला थोडासाच, अगदी थोडासाच गर काढून टाकायचा आहे, कारण त्या कोहळ्यामध्ये लक्षात ठेवा, त्या कोहळ्यामध्ये तुम्हाला सात काळी मिरी घालायचे आहेत, त्यासोबत तुम्हाला चिंचोके टाकायचे आहेत आणि घेतलेले जे बारा बिबोटे आहेत ते देखील तुम्हाला त्या कोहळ्यामध्ये घालायचे आहेत. सांगितलेलं सगळं साहित्य कोहळ्याच्या आतमध्ये घाला, कोहळ्याच्या आतमध्ये घाला. त्यानंतर हा कोहळा एका काळ्या रंगाच्या कापडात, काळं मोठं एक वस्त्र घ्या, जुनं पुराणं नवीन कुठलंही चालेल, जे वस्त्र घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हा कोहळा आता ठेवायचा आहे. कोहळा व्यवस्थित ठेवून त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आहे, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला हा कोहळा तुमच्या घरातल्या सगळ्या कानाकोपऱ्यात फिरवायचा आहे. काळ्या कापडासकट घरातल्या सगळ्या कानाकोपऱ्यात फिरवायचा आहे. फिरवत असताना माझ्या आयुष्यातील शत्रुपीडा दूर व्हावी एवढीच, माझ्या आयुष्यातील शत्रुपीडा दूर व्हावी, माझ्या आयुष्यातील शत्रुपीडा दूर व्हावी, माझ्या आयुष्यातील शत्रुपीडा दूर व्हावी, बस तुम्हाला संपूर्ण घरभर त्या कोहळ्यासोबत इतकंच म्हणायचं आहे. वॉशिंग रूम असेल तुमचा, म्हणजे वॉशिंग एरिया जो असेल तिथून किचनपासून, तुमच्या देवघरापासून, लिव्हिंग एरियापासून, बेडरूमपासून प्रत्येक ठिकाणी हा कोहळा फिरवायचा आहे. आणि तुम्हाला एकच वाक्य म्हणत राहायचं आहे, माझ्या आयुष्यातील शत्रुपीडा दूर व्हावी, माझ्या आयुष्यातील शत्रुपीडा दूर व्हावी. बस इतकं म्हणून झालं की त्यानंतर हा कोहळा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर आणायचा. जो आपला मुख्य दार असतो आपला, तिथे आणायचा. सात वेळा हा कोहळा वरपासून खालपर्यंत उतरवायचा. उतरवत असताना शत्रूचं नाव माहिती असेल तर नाव घ्या, शत्रूचं नाव माहिती नसेल तर फक्त शत्रुपीडा, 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 शत्रुपीडा.
इतकं म्हणू शकता. सात वेळा हा कोहळा आणि त्यात घातलेलं साहित्य म्हणजे बिबवा, चिंचोके आणि काळी मिरी हे घातलेलं साहित्यांसकट हा कोहळा घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा उतरवून झाला की तो घराच्या आत घेऊन यायचा. पुन्हा घराच्या आत घेऊन यायचा आणि घराच्या आत जो दक्षिण भाग असेल, दक्षिण दिशा असेल, त्या दक्षिण भागामध्ये हा कोहळा कमीत कमी एक तास किंवा फार फार तर अर्धा तास तरी ठेवून द्यायचा. तीस मिनिटं किंवा एक तास तरी हा कोहळा आपल्या घराच्या आत ठेवून द्यायचा दक्षिण दिशेला. <clears throat> अर्धा तास किंवा एक तास पूर्ण झाला की त्यानंतर हा कोहळा मुख्य प्रवेशद्वारातून पुन्हा घराच्या बाहेर घेऊन यायचा आणि जिथे कुठे मोकळं शेत असेल, मोकळी जागा असेल, कचरापेटी असेल, फक्त कुणाचं घर दार नसावं अशी असणारी मोकळी रिकामी जी जागा आहे त्या जागी हा कोहळा काळ्या कापडासकट फेकून द्यायचा, टाकून द्यायचा. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे आणि मग त्यानंतर झोपायचं किंवा जे असेल ते करू शकता. बघा, तुम्ही महिन्यातून एकदा म्हणजे महिन्यातून आज या शनिवारी मी हा उपाय केला, जर वाटलं तर पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा एक शनिवार, प्रत्येक महिन्यातून एक शनिवार, प्रत्येक महिन्यातून एक शनिवार किंवा दोन ते तीन महिन्यानंतर एक शनिवार, दोन तीन महिने गेले एक शनिवारी हा उपाय केला, पुन्हा दोन तीन महिने गेले पुन्हा एक शनिवारी हा उपाय केला. तुम्हाला आयुष्यात कधीच कुणाची नजर लागणार नाही, कुणाची बाधा होणार नाही. कितीही शत्रूने त्रास द्यायचा प्रयत्न केला, कितीही तुम्हाला मागे ओढण्याचा प्रयत्न केला, अपयश आणण्याचा प्रयत्न केला, काहीही करू दे, काहीच तुमच्या आयुष्यात त्याचा परिणाम होणार नाही. सगळ्यांनाच माहिती असेल की कोहळा असेल, चिंचोका असेल, बिबोटा असेल किंवा काळी मिरी असेल, ह्या सगळ्या गोष्टी बाधांना दूर करण्यासाठी, तांत्रिक गोष्टींना निवारण्यासाठी आणि शत्रू शत्रू बाधा, शत्रुपीडा दूर करण्यासाठी या गोष्टी खूप प्रभावी मानल्या जातात. जशा या गोष्टी तुम्ही अभिमंत्रित करून शनिवारच्या दिवशी घराच्या बाहेर टाकाल त्या वस्तूंसोबत तुमच्या घरात असणारी सगळी पीडा निघून जाईल. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.